सामान्य माणूस बोलला तरच तुम्हाला उमेदवारी करणार आहे ना.
नाही नाही, बरोबर आहे ना.
तुमची अडचण काय आणि काय वातावरण काय जेजुरीतलं?
वातावरण आता काय 32 अंश नाही चाललंय आता, थंडी गार.
नाही नाही, ते वातावरण नाही, राजकीय वातावरण.
हा.
स्थिती कोण निवडून येईल?
ते काय नाही सांगू शकत, कोणी आला तरी काय कामाचं नाही.
का बरं?
लाडक्या बहिणीला योजना दिली, तेलाचा डबा 1500चा केला 2100ला.
हा. बर.
काय फायदा त्याचा?
बर, काहीच फायदा झाला नाही.
काहीच फायदा नाही.
आहे आता तिन्ही पक्षाची हवा चालू आहे.
तिन्ही पक्षाची, पण जोरास कोणाची हवा? जोरात सरांची.
संजय_जगताप.
हा, त्यांचीच हवा जोरास आहे का? प्रॉपर जेजुरी का? काय नाव?
मुलाखत नाही घ्या.
नको का? नाही बोलत. बर, चला ठीक आहे.
शीतल बापू
काय बरं बापूस का?
बापूस भारी, बापूस भारी.
हा, बापूस भारी आहे. काय अक्का लय हसताय, कुठं कुठं वळणार आहे?
आम्ही आमची बोट वळतेल तिथं देणार आम्ही.
पण तरी
देऊ आम्ही, देणार, जिकडं वळेल तिकडं देणार.
नमस्ते मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांचा पत्रकार मित्र Tushar Dhumal आणि माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे पुरंदर तालुक्यातील जेजुरी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आठवडे बाजार भरलेला आहे. तर पुरंदर विधानसभा मतदारसंघाची सध्याची स्थिती काय, उमेदवार कुठपर्यंत पोहोचलेले आहेत आपल्या मतदार राजाकडे, हे सगळं जाणून घेणार आहोत या मुलाखतीमधून. हा जेजुरीचा आठवडे बाजार आहे. बाबा नमस्ते, नाव काय आपलं? या इकडे.
आपलं नाव दत्तू हिंगणे, बेलसर.
हां, गाव कोणतं? बेलसर गाव आहे या बाबांचं. आतमध्ये आहेत, पलीकडे थांबलेत. काय तुम्ही बाजारात विक्री करायला आलाय की खरेदी करायला आलाय?
नाही, आपल्या व्यवसायाच्या.
व्यवसाय आहे तुमचा? बरं बरं. बेलसर कुठलं गाव म्हणा?
बेलसर.
बेलसर. काय शेतीत काय केलं आता?
शेतीत काय बाजरी आणि हे हरभरा आता पेरायचा आहे.
बरं बरं. हरभरा पेरायला. काय परिस्थिती तुमच्या बेलसरमध्ये? कोणाची हवा गावात जास्त आहे विधानसभेच्या निवडणूक?
तसं नाही मला एवढं सांगता येत तसे.
पण तरी अंदाज?
तरी काय आता सगळ्याला सगळे सारखेच मत आहे, बाकीचे काय आपल्याला एवढं नाही सांगता येत.
बरं बरं, एवढं सांगता येणार नाही. बरं बरं. बाकी पाऊस पाणी यावेळेस कसं झालाय?
आहे पाण्याची टंचाईची
बरं बरं. काय मग काय गावात काय योजना बिजना नाही केल्या का पाण्यासाठी, टंचाईसाठी?
आहे तर टंचाई करणार करतात, आपण कशाला काय हे करायचे, आपलं सामान्य माणसाचं आमचं काय चालणार ते.
सामान्य माणूस बोलला तरच तुम्हाला उमेदवारी करणार आहे ना.
नाही नाही, बरोबर आहे ना.
तुमची अडचण काय?
हा, आमची काय अडचण आहे आता, पाणीच नाही प्यायला तर काय आहे.
पाणीच प्यायला नाही होय.
हा, ते पाणी चाललंय टँकरने आम्हाला.
बरं बरं, येऊ. बापूंना आमदार केलं, सरांना आमदार केलं, त्यांनी काहीच केलं नाही का?
केलं की बापूंनी बी केलं, यांनी सरांनी बी केलं, सगळं हे झालं.
मग पाण्याची टंचाई कशी काय निर्माण झाली?
काय आहे ना, पण काय करणार ते.
पाऊसच नाही म्हणून का?
हा,
या वर्षी मग कुणाला निवडून देणार?
तसं मी नाही काय सांगू शकत ते.
बरं बरं, तसं मी काय सांगू शकत नाही म्हणून सांगतायत. अजून बरेचसे अजून हे आहेत.
काय साहेब?
तुम्ही पुरंदर मधले का?
हा.
बरं बरं, कुठलं गाव?
गाव कुठलं?
पुरंदरच स्पेशली.
पुरंदर. मतदान आहे का इथं?
हा.
बरं बरं. काय कोण येईल निवडून?
काही सांगता येत नाही.
मग कसं काय काय सांगता येत नाही?
चंदू काका जगताप आणि आपले शिवतारे बापू यांच्यामध्ये काही सांगता येत नाही.
नाही.
जगताप.
जगताप का बरं?
अरे माणूस थोडा दोनदा पडला तरी पण नाही का, हाय थोडा भारी.
थोडं भारी. बरं बरं बरं.
हा.
तू काय काम करतोस?
मी कंपनीला आहे कामाला.
कुठं कामाला?
सिमलेस.
बरं बरं, सिमलेसमध्ये. तुझं गाव कुठलं हेच का प्रॉपर?
नाही, तसं आम्ही बाहेरचे हो, पण थोडंफार माहिती आहे.
बाहेर. किती वर्षापासून येत आहे?
9-10 वर्ष झाली.
9-10 वर्षापासून जेजुरीच राहिलाय का?
हा.
तर आता भाडोत्री राहताय कसं काय?
नाही वाढत तरीच.
बरं बरं. काय तुम्ही जिथं राहताय तिथं सुविधा आहेत का व्यवस्थित? सुविधा आहेत का?
70%.
70% सुविधा आहेत. बरं. आणि काय वातावरण काय जेजुरीतलं?
वातावरण आता काय 32च्या अंश नाही चाललंय आता, थंडी गार.
नाही नाही, ते वातावरण नाही, राजकीय वातावरण काय?
हा. राजकीय वातावरणाशी आपल्याला काही करायचं नाही, कारण हे सगळं जिकडे बघितलं तिकडे राजकारण, फक्त राजकारणच करत असतात.
बरं, मग विकास होतोय का नाही?
कसला विकास, कसलं काय?
जेजुरीत काय काय अडचणी जाणवतात?
नाही नाही, अडचणी हे काय आता इथं मुतायला गेलं ती बाथरूम सगळी खराब होऊन, तिथं संडासाच्या इथं गेलं सगळी घाण, ते कोण साफ करणार?
बरं बरं. शौचालय व्यवस्थित? शौचालय व्यवस्थित नाही.
हा, मग काय.
शौचालय व्यवस्थित नाहीत असे मतदार राजा सांगतायत. अजून पाठीमागे मावशी हसतायत का हो मावशी? का हो, काय म्हणता? गाव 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 कोणतं तुमचं?
काही सुविधा नाही. आमचं गाव इथंच आहे जेजुरी.
जेजुरीचा. तालुका कुठला?
तालुका
हा, कुठला तालुका आणि गाव?
पुरंदर गाव इथलंच आहे. आम्ही प्रॉपर नाशिकचे आहे.
नाशिकचे. पण इथं किती वर्ष झालं राहताय?
20 वर्ष.
20 वर्ष झालं राहताय का? आणि गाव कुठलं म्हणाल तुम्ही?
हा, वणी.
वणी. आणि इथलं कुठलं गाव?
इथं जेजुरीतच राहतो खुद्द प्रॉपर.
जेजुरीत प्रॉपर राहता की 20 वर्षापासून राहताय? स्वतःचं घर आहे का भाडोत्री?
भाडउतरे.
बरं बरं. काय सुविधा जेजुरीत, काय अभाव जाणवतो?
काय नाही, काय नाही, गरीबाला काय नाही मिळत.
काय काय मिळत नाही. आणि हा व्यवसाय किती वर्षापासून करताय?
20 वर्षापासून हाच व्यवसाय भाजीचा.
भाजीचाच. बरं बरं. काय दर कसे आहेत भाज्यांचे घेण्यासाठी आता?
घेण्यासाठी 100ला किलो आहे, विकायला पण 100लाच किलो लागत आहे.
मग काय परवडतं का नाही?
नाही परवडत अजिबात.
हा, मतदान कुठे आहे तुमचं?
रोजी रोटी पण भागत. जेजुरीत.
बरं बरं. काय परिस्थिती, कोण निवडून येईल?
ते काय नाही सांगू शकत, कोणी आला तरी काय कामाचं नाही.
का बरं?
लाडक्या बहिणीला योजना दिली, तेलाचा डबा 1500चा केला 2100ला.
हां, बर
काय फायदा त्याचा?
बर. काहीच फायदा झाला नाही.
काहीच फायदा नाही. शेतमालाला भाव नाही.
बर
कुठल्या मालाला भाव आहे सांगा ना तुम्ही.
बरं. आता इथं 100 रुपये किलो म्हणाला की तुम्ही.
100 रुपये किलो शेतकऱ्यांचे माल आहे, क्वचित गवार असले शेवगा.
बर. हां, बर.
पण कांदा घ्यायला 2000 रुपये पिशवी विकावा लागतो, 30ला किलो, 70ला 2 किलो पण नाही घेत गिराईक, नाही घेत.
नाही घेत का? बरं. कोण निवडून येईल, कोणा वाटतंय? तुमचं मतदान कोणाला?
ते आम्ही नाही सांगू शकत. आमचं मतदान ठाम राहील.
ठाम राहील. पण हवा कोणाची तरी?
हवा कोणाचीच नाही.
नाही, हवा कोणाचीच नाही असं मावशी सांगतायत या. अजून बरेच जण बाजारामध्ये आहेत, आपण चर्चा करूयात त्यांच्याशी.
मग ताई नमस्ते, नाव काय तुमचं?
लता सुभाष बोंगळे.
कुठलं गाव?
बोंगळे म्हणा.
बोंगळेमाळा. बरं बरं. काय कोणाची हवा आहे तुमच्या गावामध्ये, कोण निवडून येईल आमदारकीला?
काय तसं सांगता येते आता.
काय तरी पण तरी अंदाज?
अंदाज ते बापू शिवतारे.
बरं, का बापूच काय त्याला सर का नाही?
आम्हाला मै सहभाग केलाय बापू शिवतारेने.
काय काय केलंय मग, काय काय मदत केली?
केलं, साड्या वाटप, पैसे वाटप, त्यांनी तिकडूनच येत ना सगळं.
बर बर, अजितदादांनी यांनी केलं.
आजीदादांनी यांनी.
बरं बरं. आणि नवीन एक नवीन चेहरा दिलाय की संभाजीराव झेंडे, त्यांच्याविषयी काय सांगाल?
त्यांनी बी चांगलं काम केले.
त्यांनी पण केलंय.
चांगलं की चांगलं काम केलंय,
शेतकऱ्यांना चारा ही ती दिलाय त्यांनी ह्याच्यात दुष्काळात.
दिलंय. दुष्काळात दिला होता झेंडे साहेबांनी. मग तुम बरं.
तसं काय आम्ही सांगू शकत नाही. आम्हाला द्यायचं त्यालाच आम्ही देणार.
होय हा, तुम्हाला हा बर.
तसं सांगणार नाही, ज्याला द्यायची त्याला द्यायचं.
पण काय हवा काय
आहे तर आता तिन्ही पक्षाची हवा चालू आहे.
तिन्ही पक्षाची, पण जोरास कोणाची हवा?
काका, संजू काका.
जोरात सरांची, हा, त्यांचीच हवा जोरास आहे काय?
संजय_जगताप.
हा.
निवडून येतील काय?
येतात, येणार, 100% येणार.
येतील 100% संजय_जगताप निवडून येतील असं सांगतायत. अजून बरेच जण आहेत. बोलताय का तुम्ही? बरं, तुम्ही बोलताय का दादा? गाव कुठलं?
आम्ही इथलेच
प्रॉपर जेजुरी का? काय नाव?
पण मुलाखत नाही घ्या.
नको का? नाही बोलत. बरं चला ठीक आहे, नाही म्हणतायत बोलायला. अजून बाजारात भरपूर गर्दी आहे. बाबा नमस्ते, नाव काय आपलं?
माझं विश्वास असते का?
हा, कुठलं गाव?
चाकुर्डे.
साकुर्डे. बरं, काय परिस्थिती पुरंदरमधली विधानसभा मतदार संघातली?
त्याचं काय सांगते ते?
तीन मातब्बर उमेदवार उभे आहेत.
हा आहे माझी, मी त्याची झाली की माझी मुलाखत.
होय झाली का?
हा.
पण आता परत दे की, कोण निवडून येईल काय?
शिवतारे बापू.
काय बरं बापूस का?
बापूच भारी.
हा, बापूच भारी आहे.
बापूच भारी.
सरण अण्णा नाही मी, सरण झेंडे साहेब.
हा. झेंडे साहेब ते मत खायला मग चांगला माणूस आहे, पण मत खायला पवार साहेब आणि हे झेंडे म्हणजे आपलं शिवतारे बापू म्हणजे लढाऊ आहे.
बर बर बर, लढव माणूस आहे. बर बर बर,
हा, धरण केवढं मोठं धरण बांधलंय, पण पाणी यायचे पण लोकांनी विरोध केलाय, मागं झालं असतं पाणी.
झालं सर. बर बर बर.
विमानतळात त्याचंच काम आहे. हा, एवढं काम असल्यावर काय शिवतारे काय
सरांना का नाही मत? सरांना का नाही?
सरांना गेल्यावर दिलं ना मग.
बर
काय अजून काय म्हणजे आहेत म्हणतात, पण ते काय मला आपलं म्हणजे इच्छा आहे तर तो पाहुणे आमच्या
बर बर बर. पण हवा कोणाची?
आमच्या गावात शिवतारे बापू.
शिवतारे बापूंचीच हवा आहे साकुर्डे गावामध्ये असं सांगतायत. अजून बरेच जण आहेत, आपण बाजारामध्ये चर्चा करूया. काय दादा लय निवांत बसलाय? बर बर. काय नाव काय आपलं? कुठलं गाव? कुठलं गाव?
जेजुरीत.
जेजुरी, प्रॉपर जेजुरी. मतदान आहे का तुमचं? बर बर. काय सांगाल, कुणाची हवा आहे पुरंदरमध्ये, कोण निवडून येईल आमदारकीला?
तसं काय सांगता येत नाही.
हा, तरी अंदाज
अंदाज काय येतो शिवतारे बापू.
का बरं बापूच का? बापूच का?
जी वाटते सगळे म्हणजे हे आहे ना, आपण जास्त फोकस आहे.
बरं बरं. आणि सरांनी नाही काय केलं का काम?
हा, सरांनी बी केलंय काम, पण असं वाटतं म्हणजे की बापूंचेच इकडे हे होते.
सरांनी? बरं बरं. आणि नवीन चेहरा पण आहे संभाजीराव झेंडे, त्यांच्याविषयी काय सांगाल?
त्यांचे बी चांगले, म्हणजे त्यांचे बी चांगले हे काम आहे.
तुमची पसंती कोणाला आहे?
हा, काय तेव्हा झेंड्यांना म्हणलं तरी आपण हे करू.
बरं.
झेंडेच शकत नाही, कारण की त्यांनी त्या ह्याचं बी केलं रस्त्याचं काम.
कुठल्या?
ते काय ते बोलतात आता बघा, बोलू शकत काय आहे ना, त्या रस्त्याचं बी काम केलं ना त्यांनी.
हां हां. बरं बरं बरं. तुम्हाला आता अडचणी काय जाणवतात तिथं? समस्या काय जेजुरीत जास्त?
जी जरी समस्या काय, संडास बाथरूम द्यायची समस्या आहे.
शौचालयाच्या समस्या आहेत.
स्वच्छता.
बरं बरं. स्वच्छतेचा अभाव जाणवतो का?
स्वच्छतेच्या बी आहे. स्वच्छता तरी कुठे आहे तेव्हा? मंड्यामध्ये नवीन मंडी गेली तर तिथे स्वच्छता इकडे कुठे स्वच्छता नाही.
बरं. स्वच्छतेचा अभाव जाणवतोय. हे होते शेतकरी. अजून बरेच जण आहेत. काय अक्का लय हसताय, काय नाव काय तुमचं?
आमचा कदम.
कुठलं गाव?
बेंद वस्ती झालेवाडी.
बरं बरं. आणि काय सांगाल, काय परिस्थिती आहे आता?
आता परिस्थिती आहे दोन्हीकडे सारखीच, मग आता काय नशीब कोणाचं.
बरं, कोण येईल निवडून? निवडून कोण?
आता काय सांगता येते तसं आम्हाला तरी एवढं.
पण तरी तुमचा अंदाज?
आता आमचा अंदाज काय आता एवढं सांगू शकत नाही.
बापू सर कसा झेंडे साहेब?
झेंडे साहेबच असं म्हणजे मला माझा निश्चय आहे.
बरं बरं. का पण ते?
का पण ते म्हणजे आता ते म्हणजे गेल्या वर्षी त्यांना नाही झालं, आता नवीनच यंदा
हां, नवीन चेहरा आहे म्हणून का?
नवीन चेहरा आहे म्हणून.
बरं बरं.
तसं असं करून कोण म्हणते बापू येतील, कोण म्हणते आमदार येतील.
तुमचं काय मत आहे?
आमदार.
हा, कोण?
आमदार संजय_जगताप.
कोण आमदार? संजय_जगताप. बरं, सरांच्याच पाठीशी उभा आहोत आम्ही असं सांगतायत. अजून भरपूर आहेत बाजारामध्ये, आपण विचारूया कोणाचे काय म्हणणं आहे. या मावशी मसाला विकतायत, मावशींना विचारूया. काय मावशी, काय व्यवसाय काय म्हणतोय? बरं आहे का? गाव कुठलं?
गाववाल्याच.
वाल्हे, प्रॉपर वाल्हे का?
हा, प्रॉपर वाला.
काय काय परिस्थिती वाल्ह्यामध्ये? काय
आता काय परिस्थिती बाय की असंच आहे, सगळा दुष्काळीच भाग पडलाय की.
पाण्याची सोय आहे का वाल्ह्यात?
पाण्यात सोय हाय, प्यायच्या पाण्याची आहे, बाकीचं नाही काय.
शेती किती?
शेती नाही आम्हाला, हातावर लढतोय.
हातावर पोट आहे. किती वर्ष झाला हा व्यवसाय करताय?
हा व्यवसाय 25 वर्ष झाले.
कसा आहे मसाल्याचा बाजार, कसा आहे?
बाजार असं 50 रुपये छटाक, 1000 रुपये किलो आहे.
बरं. आणि काय परवडतं का व्यवसाय करता?
1000. परवडतं, परवडल्याशिवाय कोण करतंय
बरं बरं. काय वातावरण, काय राजकीय वातावरण, काय कोण येईल निवडून?
आता कोण येईल निवडून, आता बघू आता कोण येतंय ते.
तरी अंदाज काय, सर का बापू का झेंडे साहेब?
आता तसं काय सांगता येतंय का?
तरी तुमचा अंदाज?
माणसाचे जिकडं बोट वाळतेल तिकडं देणार आम्ही.
तुमची बोटं कुठे वळणार आहे?
आमची बोट वाळतेल तिथं देणार आम्ही.
पण तरी
देऊ आम्ही, देणार, जिकडं वळेल तिकडं देणार आहे.
पण कोण योग्य वाटतंय?
अजून नाही तसं काय आम्ही ठरवलं.
बरं. आणि कोणी कोणी कामं केलेत? बापूंनी केलेत का सरांनी केलेत का झेंडे साहेबांनी?
आता खरं काय सांगायचं, अशीच सगळी करायला लागलेत.
पण तरी तुम्ही सांगा.
बापूंनी केलेत.
बापूंनी केलं, सरांनी नाही केले?
<laughs> केलेत, त्यांनी बी केलेत.
मग तुमची साथ कोणाला आहे?
आम्ही जिकडं वाट वळ तिकडे देणार.
जिकडं बोट वळेल तिकडे आम्ही मतदान करणार असं सांगतायत. अजून बरेच आहेत. काय दादा, नाव काय आपलं? कुठलं गाव? नीरा. निऱ्यातले बागवान आहेत. काय किती वर्षापासून फळ विक्रीचा व्यवसाय करताय?
10 वर्ष.
बरोबर. काय परिस्थिती काय निरेतली परिस्थिती काय?
आहे चांगली परिस्थिती.
हे इथं जे खरीददार येतात ते काय म्हणतात रे, राजकीय काय बोलतायत का कोण?
नाही, तसं काय नाही इथं.
बरं, काय निरेतलं वातावरण काय सांगते तरी?
काय नाही.
काय नाही म्हणजे कोणतरी असं ना तिन्ही पैकी
तसं काय नाही, तिघांचं वारं जोर असेल.
वारं, पण कुणाचं वारं जास्त आहे?
चंदू काका, संजय_जगताप.
हा, संजय_जगतापांचं वारं जोर असं आहे निरेमध्ये असं सांगतायत. अजून बरेच जण आहेत. नमस्ते. हो दादा नमस्ते. नाव काय आपलं?
हा, नाव हे मावडी.
नाव काय आपलं? हा, कुठलं गाव?
मावडी. हा हा,
मावडी कडेपठार. बरं बरं. काय वातावरण काय बारा ह्याच्यात पुरंदरमध्ये वातावरण काय, कोण निवडून येईल काय?
तसं काय मला तरी सांगते निवडून आल्याशिवाय.
तुमच्या गावामध्ये काय विकास काय, कसं काय,
हा, विकास आहे पण तसं नाही सांगते आम्हाला.
काय अडचणी काय आहेत गावामध्ये?
अडचण नाही काय.
पिण्याच्या पाण्याची सोय आहे का व्यवस्थित?
आज टाकी झाली पण पाणी येईना अजून, काय करायचं
मग त्याला जबाबदार कोण आहे?
आता? काय माहिती कोण होते.
तुम्ही लोकप्रतिनिधींना विचारलं का बाबा टाकी झाली पण पाणी काय नाही?
आम्हाला तर एवढं कळतंय का कुठं जायचं आणि कुठं यायचं ती? आम्ही अडाणी माणसं.
बरं बरं. पण तुमच्याकडे मतदानाचा अधिकार आहे की दादा?
हाय, आधी आहे की.
तुम्ही इतक्या वर्ष ज्या ज्या प्रतिनिधींना निवडून दिला त्यांना आता प्रचाराच्या वेळेस आल्यावर जाब विचारणार का?
इथून की काय त्याला झालं?
काय विचारणार जाब?
काय पाणी टाकी केली, पाणी येईना अजून, नुसतं टाकी बांधून ठेवली, आम्हाला दाखवाय काय असं विचारणार.
बापू आहेत, सर आहेत, झेंडे साहेब आहेत, नवीन चेहरा, त्यापैकी तुम्हाला कोणाची पसंती जास्त वाटत, चांगलं वाटतोय उमेदवार?
हा हा, हाय हाय. हा, तसं नाही सांगता यायचं कसं.
तसं सांगता येणार नाही, तसं सांगू शकत नाही, तसं सांगतायत बाबा.
नाही तसं कसं.
काय आजी, गाव कुठलं?
कोळविहिरे.
कोळविहिरे. काय विधानसभेचं वारं काय गावात, काय म्हणते वारं?
काय आहे? चंदू काका जगताप आणि ते
संजय_जगताप सर. हा, अजून कोण?
आणि कोण ते शिवतारे बापू.
शिवतारे बाप्पू आणि झेंडे साहेब, ह्यातलं कोण निवडून येईल?
आता काय सांगू, नाही मला सांगता येत.
हा, तरी नाही सांगता येत आजी म्हणतायत, आजी म्हणतायत नाही सांगता येत. बाबा नमस्ते. गाव कुठलं? गाव कुठ?
कोथळे.
कोथळे. काय वातावरण कसं काय कोथळ्यात
हा, चांगले होते झेंडे.
विधानसभेला? हा, कोण येईल विधानसभेला निवडून?
हा, झेंडे पाटील.
झेंडे पाटील. का हो?
त्यांनी तर कामं केले भरपूर.
काय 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 कामं केली
त्यांनी आता रस्त्याचे काम केलेले, जनावरांना खायला बियाला चारा बिरा पुरवला त्यांनी.
आणि बाकी चारा वगैरे पुरवलाय खायला? बरं बरं. आणि त्या कोथळ्यात काय अडचणी आहेत? पाण्याची सोय वगैरे आहे का सगळे?
नाही नाही, पाण्याचा तुटवडा आहे ना तिकडे.
कशाचा, शेतीचा का प्यायच्या पाण्याचा?
नाही नाही, प्यायचं आहे का सध्या, शेतीला पाण्याचा तुटवडा पुरवठा आहे.
हा, शेतीला पण प्यायच्या पाण्याचा तोटा आहे. मग काय प्रचाराला आल्यानंतर लोकप्रतिनिधींना जाब विचारला का नाही?
हा, विचारलं की म्हणले नाही करू म्हणली की व्यवस्था.
करू म्हणले. उमेदवार जे येणार आहेत त्यांना जाब विचारणार का?
हा, विचारू घ्या ना.
बरं, पण तरी पसंती कोणाला आहे जास्त, कोण येईल निवडून?
काय आता सांगा, तसं सांगता येते, पण आमच्या मते झेंडे पाटला.
हां, झेंडे पाटीलच येतील असं यांचं मत आहे. अजून बरेच जण. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते, गणेश गोलांडे.
कुठलं गाव?
दालेवाडी.
ढालेवाडी. बरं बरं, काय सांगाल बा, कसे ढालेवाडीमध्ये परिस्थिती कशी?
आता सध्या तर पुरंदरमध्ये तिहेरी लढत आहे.
हां.
झेंडे साहेब आहेत, आपले जगताप साहेब आहेत आणि शिवतारे साहेब आहेत.
शिवतारे बापू.
पण जास्त कल आमच्या इकडं सध्या तरी बापूंचाच आहे.
बापूंचाच खरे का? बापूच का पण?
बापूंचं जरा गावागावात आणि कसं आहे, प्रत्येकाच्या म्हणजे त्यांना ओळख आहे आणि ते प्रत्येकाच्या घरात जाऊन आहे ना, मांडीला मांडी लावून जेवणारा माणूस आहे आणि सर्वसामान्यांचा तो नेता आहे.
बरं बरं. नेता आहे सर्वसामान्यांचा आहे.
असं आहे, सर्वसामान्यांचा नेता आहे.
मग संजय_जगताप सर आहेत, नवीन चेहरा आहे, झेंडे साहेब आहेत, त्यांच्याविषयी काय सांगाल?
नाही, ते आहेत, पण सध्या तरी आता कल जरा यांचाच आहे, शिवतारे बापूंचा आहे. आणि शिवतारे बापूंना जरा पुरंदरमधलं जरा माहिती आणि जरा वर पण त्यांचं जरा हे असल्यामुळं आणि नवीन आलं की त्याला 5 वर्ष यातच जातात की काय करावं आणि काय नाही ते.
शिवतारे.
तसं बापूंच्या पाठीमागं भरपूर जनता पण आहे आणि त्यांचा प्रश्न दालेवाडी.
तुमचं गाव ढालेवाडी म्हणाला ना? काय परिस्थिती काय गावात, काय अडचणी समस्या आहेत?
दालेवाडीमध्ये आता तसे काय अडचण नाहीत, फक्त थोडंसं रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आणि थोडा पाण्याचा प्रॉब्लेम.
हां, कुठल्या रस्त्यांचा आहे?
हेच आपलं गावातनं जे रस्ता जातात ते 2-3 रस्त्याचा थोडा प्रॉब्लेम आहे.
इथून मागं बापू आमदार होते त्यावेळेस प्रश्न सोडवला का नाही तो?
हा प्रश्न सोडवला ना.
मार्गी मग तरी पण अजून समस्या म्हणता तुम्ही.
तरी आता म्हणजे आता सगळे पूर्ण होत नाही ना 5 वर्षात, त्यांना पण भरपूर गाव आहेत, अख्खा तालुका आहे.
पूर्ण होत. बर. हं.
पण थोडं 1-2 राहिले, त्यांनी वचन दिलं ते पण होतील.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न, गुंजवणीचं पाणी, ते आमदार झाले तर यावर्षी नक्की होईल ते.
हं. हं. आमदार झाले तरी नक्की होईल.
नक्की होईल.
आणि हे तीन उमेदवार आहेत, त्यातले ते तिन्ही उमेदवार तुमच्यापर्यंत प्रचाराच्या माध्यमातून पोहोचले का?
हो, पोचलेले आहेत.
हां.
प्रत्येकाने आश्वासन दिले आहेत, वचनं दिले आहेत, पण त्याचं काय एवढं ही नाही असं.
प्रचार कोणाचा जोरात चालू आहे?
आता तरी शिवतारे बापूंचाच.
शिवतारे बापूंचाच प्रचार जोरात चालू आहे असं सांगतायत. चला मित्रांनो, धन्यवाद.